तमाशात लई वेगळी गोष्ट असते, कारण की खालची खाली बसलेली माणसं घाणच नजरेनं बघत असतात. म्हणजे पहिलं पहिलं कॅमेऱ्याच्या पुढं असं आलं का नाही, आम्ही कॅमेऱ्यातच बघायचं फट्टे जास्त. मग परत अजून हे करायचं, मग परत आम्ही मनातल्या मनात म्हणायचं असं कॅमेऱ्याकडे बघायचं नाही. परत ती पप्पा म्हणायचं कॅमेरा आला का कुणा सगळ्यासनीच भ्या वाटतंय म्हणून सांगायचं, असं वाटायचं एकाकडे. म्हणजे आता मन असं फिरल्यावानी होणार तिथं.
सुरुवात केली होती, काहीतरी करायचं होतं म्हणून केली होती सुरुवात आणि काम करत गेलो. आज उद्या कधीतरी संधी मिळेल, कोणीतरी बघेल, कोणाला तर काम आवडेल, कोणतरी माणूस आपल्या बाजूने उभा राहील आणि आपल्याला हात देईल. आणि मग ती कामं करत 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 सतरा वर्ष गेलेली. आत्ता मला वाटतं की अरे सतरा वर्ष <laughs> गेली, तिथं फिल्म जाणं आणि हे शब्दांच्या पलीकडे असल्यासारखं आहे सगळं. मग मला परत ते डोळ्यात पाणी आलं. मी जरा इमोशनल माणूस आहे, मला डोळ्यात पाणी आलं होतं. तिथं फिल्म लागणं हे सगळ्या मेकरचं स्वप्न आहे इफीचं.
सामान्य कुटुंबातील शेखर रणखांबे यांनी गाठलं आंतरराष्ट्रीय शिखर. तासगाव तालुक्यातील पेड या छोट्याशा गावातील शेखर रणखांबे या तरुणाने महिलांच्या सामाजिक समस्यांवर बनवलेल्या रेखा या लघुपटाची गोवा येथे होणाऱ्या आंतरराष्ट्रीय फिल्म फेस्टिवलसाठी निवड झाली आहे. इफीसाठी भारतातून वीस तर महाराष्ट्रातून केवळ रेखा या एकमेव लघुपटाची निवड झाल्याने देशभरातून शेखर रणखांबे व चित्रपटातील मुख्य कलाकार रेखा उर्फ माया पवार हिचे सर्वत्र कौतुक होत आहे. शेखर रणखांबे यांचा इफीसाठी निवड होणारा हा दुसरा लघुपट. पॅम्पलेट नावाच्या त्यांच्या शॉर्ट फिल्मने देखील आंतरराष्ट्रीय स्तरावर अनेकांचं लक्ष वेधून घेतलं होतं. समाजातील मूलभूत, दुर्लक्षित व उपेक्षित घटकांच्या प्रश्नांवर प्रकाश टाकण्याचे काम शेखर रणखांबे या लघुपटांच्या माध्यमातून करतात. रेखा ज्या अफलातून पद्धतीने बनवली गेली आहे, खरं तर हेच फार इंटरेस्टिंग आहे. जिथं नॉमिनेशन मिळवण्यासाठी जगभरातले नट व दिग्दर्शक धडपडत असतात, तिथं शेखर रणखांबेंनी आपल्या सर्जनशीलतेच्या जोरावर मजल मारली आहे. मागच्या सतरा वर्षांपासून त्यांचा या क्षेत्रातील संघर्ष सुरू आहे. त्यांचा हा सगळा संघर्ष व रेखाची निर्मिती आज आपण Special गोष्टच्या माध्यमातून त्यांच्याकडून व रेखामधील मुख्य पात्र असलेल्या कलाकारांकडून जाणून घेऊयात.
नमस्कार, मी चेतन सावंत. Special गोष्टच्या आजच्या एपिसोडमध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. अ, तुम्ही म्हणत असाल की आज मी इंट्रो करताना या ठिकाणी का बसलोय, तर अ, मी तुम्हाला सुरुवातीलाच आपला जो इंट्रोचा जो हे होतं त्यात तुम्हाला बऱ्यापैकी माहिती मिळालीच असेल. इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलमध्ये संपूर्ण देशातून वीस लघुपटांचं अ, तिथे नॉमिनेशन झालं. त्यातल्या महाराष्ट्रातील एकमेव अ, रेखा अ, नावाच्या जी शॉर्ट फिल्म आहे अ, त्याचं तिथं नॉमिनेशन झालं, तिथं सिलेक्शन झालं. तर रेखा ही एकदम दुर्लक्षित अशा घटकातील विकर सेक्शन असलेल्या अ, ठिकाणची अ, ही शॉर्ट फिल्म आहे आणि त्याचा अ, त्याच्या पाठीमागचं अ, जो थीम आहे हे आता तिथे नॉमिनेट झाल्यामुळे आपण थीम इन डिटेल सांगू शकत नाही, परंतु ती जी थीम आहे ती एकदम म्हणजे अ, ज्याला आपण बर्निंग इश्यू म्हणू शकतोय, ज्वलंत प्रश्न म्हणू शकतोय, त्याच्यावरती भाष्य करणारी ही अशी फिल्म आहे. आणि या फिल्म पाठीमागचा जो सगळा जो प्रवास आहे आणि जो सगळा स- हे आहे जर्नी आहे, ही प्रचंड संघर्षाची ही जर्नी आहे. आणि हे बनवणारे पण जे आहेत ते देखील एकदम अशा घटकातून येतात की त्या घटकात किंवा त्यांच्या पूर्वापार अ, जे वडिलोपार्जित त्यांना कुठलं काय बॅकग्राऊंड नसलेल्या ठिकाणाहून ते येतात. तर हा सगळा आपण प्रवास त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर या फिल्मचे जे दिग्दर्शक आहेत तर शेखर रणखांबे दादा, अ, त्यांचं Special गोष्टमध्ये स्वागत. आणि अ, म्हणजे ज्यांच्या कुठल्याच पिढीने कधी अभिनय केला नव्हता, अ, कधी अ, सिनेमा ही दूरची गोष्ट, म्हणजे अ, मला वाटतं थिएटरमध्ये कधी पाहायला देखील गेले नसतील, तर अशा पारधी समाजातील अ, माया पवार नावाच्या अ, त्यांचं मुख्य पात्र आहे मला वाटते त्या ह्याच्यात, आणि तुमचं तमीना पवार.
तमीना पवार.
तर हे दोन महत्त्वाचे पात्र अ, ह्या शॉर्ट फिल्ममध्ये आहेत. तर आपण अ, हा जो सगळा काय प्रवास आहे तो सगळा जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेखर बापू, तुम्ही मला सांगा की रेखा ही जी शॉर्ट फिल्म आहे, सुरुवातीलाच तुमचं मनापासून अभिनंदन की म्हणजे एवढ्या विपरीत परिस्थितीमध्ये तुम्ही आज इथपर्यंत आलाय. म्हणजे मी अजून एक सुरुवातीलाच तुम्हाला सांगू इच्छितो की सतरा वर्ष झालं ते ह्या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत आणि आज त्यांच्या आयुष्यात एक मैलाचा दगड आपण ज्याला म्हणू शकतोय, टर्निंग पॉईंट म्हणू शकतोय, ती वेळ आलेली आहे. अ, तर रेखा ही गोवा या ठिकाणी होणाऱ्या फिल्म फेस्टिवलमध्ये नॉमिनेट झाले, तर काय कसा प्रवास होता, रेखा ही घडली कशी नेमकी?
लॉकडाऊनमध्ये टॅग नावाची संस्था आहे आणि त्या संस्थेमध्ये प्रभात चित्रमंडळ आहे, जे फिल्म्स दाखवतात किंवा तर त्यांनी मूक नावाचा माझा लघुपट दाखवला होता आणि तिथं रवी जाधव सर आणि इतर बरीच मंडळी सिनेमा क्षेत्रातली त्या सेशनला होती.
हम्म.
मग ते आमची चर्चा करता करता त्यांना खूप आवडली होती फिल्म आणि मग त्यांनी माझी ती सगळी प्रोसेस ऐकली फिल्मची, कशी फिल्म केली होती काय, तो स्ट्रगल ऐकला आणि मग त्यांना खूप आवडली होती फिल्म. मग ती मूक बघितल्यानंतर त्या चर्चेत पॅम्पलेटचा पण उल्लेख आला आणि मग सर म्हणाले की मला ही फिल्म बघायची आहे. तर मग सरांनी ती फिल्म बघितली आणि त्यांनी स्वतः मला कॉल केला की अरे मला खूप आवडली फिल्म, आजचा दिवस माझा सार्थकी लागला असं झालंय आणि खूप भारी फिल्म केली आहेस तू आणि ह्याच्यानंतर तुला कसलीही मदत लागली किंवा तुला फिल्म करायची असेल तर तू मला सांग. तर मी म्हटलं ठीक आहे सर, सांगतो, thank you. म्हणजे त्यावेळेला मला खूप भारी वाटलं होतं की त्यांचा स्वतःहून फोन, एवढ्या मोठ्या माणसाचा आपल्याला फोन येणं. मग एक महिन्यानंतर मी त्यांना रेखाची गोष्ट ऐकवली सरांना, एक मेसेज केला की सर कॉल करू का, तर सरांनीच मला कॉल केला आणि म्हणले काय, तर म्हटलं सर एक शॉर्ट फिल्म करायची आहे आणि त्याची गोष्ट तुम्हाला ऐकवायची होती, तर काय. लगेच त्यांनी गोष्ट ऐकली, ती म्हणले खूप इंटरेस्टिंग आहे, आपण करूया. आणि मग मी त्याच रात्री त्यांना स्क्रिप्ट पाठवली. दुसऱ्या दिवशी त्यांचं झालं की ओके डन, ये आपण करूया. आणि मग ती फिल्म करायची प्रोसेस चालू झाली. मग आता त्या फिल्ममध्ये असलेली जी पात्र आहेत, आता ती पात्र खरी कशी वाटतील आणि ती खरी वाटण्यासाठी त्यांचे डोळे तसे असले पाहिजेत. म्हणजे आता मला त्या फिल्ममध्ये स्त्रियांचं साधारण प्रश्नावरती बोलायचं होतं, मग त्या सगळ्या स्तरावरच्या स्त्रिया आहेत. मग त्याच्यातल्या त्याच्यात आणखीनच आपण एकदम ग्राउंड लेवल आल्यानंतर अजून काय अवस्था असते, तर अशा प्रश्नाला घेऊन बोलायचं होतं. तर मग त्याच्यातले काम करणारी माणसं जर तशीच अजून रिलेट होणारी किंवा त्याच ह्याच्यातले जर असतील तर ते अजून जास्त चांगल्या प्रकारे पोचतं. म्हणून आम्ही जे नाटक, सिनेमा किंवा ह्या क्षेत्रात काम करणारी जी मंडळी आहेत त्यांना पण बघितलं, पण ते पाहिजे तसं मिळत नव्हतं. आणि मग मी लॉकडाऊनमध्ये तो एक व्हिडिओ होता, तमाशा कलावंतांचं एक आंदोलन होतं आणि त्याच्यामध्ये तमिन्ना आणि हिची एक जुळी बहीण आहे मायाची, तर त्या दोघींना बघितल्यानंतर ते मला क्लिक झालं की अरे हीच कास्ट आहे आपली.
हम्म, हम्म.
म्हणजे एवढ्या दिवस आम्ही शोधत होतो ज्या मुलीला, म्हटलं ह्याच दोघी आहेत त्या. मग भास्कर सदाकाळे दादा आहे त्यांना गेलो, विनायक कदम दादांना विचारलं आणि मग इथं आलो, त्यांच्या पप्पांना सगळं सांगितलं असं असं आहे, तर ते करायला तयार झाले आणि मग ती प्रोसेस चालू झाली. मग हिची जी दुसरी बहीण आहे ती थोडंसं तिला ते जमेना, मग ते म्हणले की हिची जुळी बहीण आहे मग ती आणूया का. मग माया आली. मायाचं असं होतं की तिला तेवढं जास्त बोलता येत नव्हतं, पण तिला असं होतं की काहीतरी करायचं आहे आणि तिची प्रचंड इच्छाशक्ती होती की काही झालं तर मला हा रोल करायचाच आहे किंवा हे वेगळं काहीतरी आहे, आपल्याला काहीतरी एक वेगळ्या टप्प्यात आणायचं.
मला तोच प्रश्न विचारायचा आहे की म्हणजे त्यांची इच्छा होती असं तुम्ही सांगितलं, परंतु ते तुमची ती स्वतः रत्नपारखी नजर असल्यामुळे तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे त्यांना कास्ट तर केलं होतं, परंतु त्याला पैलू पाडण्याचं जे काम होतं ते प्रचंड अवघड होतं, कारण त्यांना ह्या कुठल्या क्षेत्राचा कधीच काय गंध नव्हता. तर हे जिकिरीचं काम कसं तुम्ही पार पाडण्याचा प्रयत्न केला? कारण ते फार मोठं म्हणजे जे जे ड्रामा किंवा ज्यांना थिएटर केलेलं असते त्यांना तसं करणं सोपं असते, परंतु त्यांना घेऊन काम करणं हे हे कसं काय?
हा हा एक तर कसं आहे की हे तमाशा कलावंत असल्यामुळे ह्यांच्यामध्ये ते डेअरिंग किंवा भीती नावाची गोष्ट नाहीये किंवा अंगभूत आहेतच त्यांच्याकडे.
बरोबर, काही गोष्टी अंगभूत होत्याच. हा,
आता मला काय करायचं होतं की ह्या फॉर्ममध्ये आणायचं होतं की ह्यांना ह्या फॉर्ममध्ये कसं अभिनय असतो तर कसा असतो, वगनाट्यात जरा थोडंसं लाऊड असतं, तमाशात वग वगात लाऊड असतं, हे किती रिअलिस्टिक आहे, तर मग तो फरक किती आहे तो मला त्यांना सांगावा लागला.
बरोबर
किंवा मला मी त्यांच्याशी बोलता बोलता म्हणजे आम्ही सगळीच टीम होती, आम्ही मेकिंग पण करत होतो, तर त्या त्या मुमेंट आम्ही पकडत पण होतो की हे चांगलं होतंय, हे चांगलं होतंय. आणि मग त्याला मला गरज असलेल्या फिल्मला गरज असलेल्या मुवमेंटमध्ये कसं आणायचं, त्यांचे पर्सनल काय अनुभव असतील, ऍक्टरचे असतात ना पर्सनल अनुभव पण आपण वापरतो, पण तो मग कसा वापरायचा, कुठल्या मुवमेंटला वापरायचा, तर मग त्या सगळ्या काही घटना मी यांच्याशी बोलून बोलून त्या पुन्हा त्यांना रिवाईज केल्या आणि मग ह्या घटनेला हे ही घटना मॅच होतीये तर मग आपण ते तसं आणूया. आणि मग ह्या सगळ्या प्रोसेसला दोन एक महिने गेले. मग त्याच्यामध्ये काय व्हायचं की भाषे भाषाची गोष्ट आहे, म्हणजे एक वाक्य आता सरळ बोलायचं म्हटल्यानंतर प्रॉब्लेम आहेच.
म्हणा.
मग ही इथं घरी यायची रिहर्सल झाल्यानंतर, तर घरात ती बोलायची किंवा तिकडे बाजूला जाऊन ती एकटीच जाऊन बोलायची, ह्या तिला मदत करायच्या.
हम्म
ह्यांचं पण डायलॉगचा इश्यू होता, तर ह्याही सेमच गोष्टी की इथे येऊन त्या परत रिहर्सल करायच्या आणि दुसऱ्या दिवशी येऊन त्या करायच्या. असं डे बाय डे हे इम्प्रूव्ह होत गेलं. आणि फायनली मग मी लोकेशनवरती पण गेलो, तिथं पण त्यांना दाखवलं की इथं हा सीन होणार आहे, इथं हा होणार आहे. ऑन लोकेशन पण रिहर्सल्स आम्ही केल्या, त्याच्यामुळे ते अजूनच जास्त रिलेट होणारं किंवा खरं खरं वाटावं असं ते सगळं झालं. मग या दोन महिन्यानंतर हा रिझल्ट आहे, प्रचंड चांगलं काम केलं गेलं.
आता मला त्या दोघींकडेच यायचं आहे. ज्या जमातीवरती म्हणजे पारधी ह्या समाजावरती वर्षानुवर्षे मुख्य प्रवाहाने म्हणा की किंवा इथल्या व्यवस्थेने गुन्हेगारी जमातीचा शिक्का मारून ठेवलेला आहे, तर त्या स्वतः तमाशा कलावंत आहेत आणि कधी त्यांनी मला नाही वाटत की कधी ह्या सगळ्या गोष्टीचा विचार केला असेल की त्या अभिनय करतील आणि जगातल्या एवढ्या प्रतिष्ठित अशा ज्या सिनेमांची जी स्पर्धा आहे त्या ठिकाणी त्यांचं नॉमिनेशन होईल.
अ, काय सांगाल तुम्ही, म्हणजे कसं वाटतंय तुम्हाला आणि कुठे तुमचं अ, हे झालं, निवड झाल्या, हे काय माहित आहे का ते काय? हा?
नाही सध्या महाराष्ट्रात असले म्हणजे एवढं
म्हणजे अ, रेखाचा अनुभव कसा होता, म्हणजे तुम्हाला कधी वाटलेल का तुम्ही कधी काम करू असं?
म्हणजे असं वाटत नव्हतं आम्हाला ते काम करायला मिळेल म्हणून पिक्चरमध्ये, कधीच नाही.
हा, मग सरांनी तुमचं तुम्हाला पाहिलं आणि त्यानंतर मग अ, कसं कसं करत गेला तुम्ही, काय अडचणी काय येत होत्या का काम करताना अभिनय?
नाही, अडचणी काय येत नव्हत्या. मला जे डायलॉग जे होते का नाही ते पाठ होत नव्हत्या, तर पण मी बाहेर जायचे रानात ते जाऊन सनी ते एकटे
हम्म.
बडबडत
बडबडत बसायचे.
काम करताना काय मजा आली असेल, कसा होता तो अनुभव?
मजा आल्या काम करताना मजा.
अ, आणि जेव्हा तुम्हाला कळालं की आपलं इथं इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलला सिलेक्शन झालंय, तर त्या दिवशी कसं, म्हणजे कुणी सांगितलं तुम्हाला किंवा कसं वाटलं त्यावेळेला?
लयच भारी वाटत होतं.
आता तर लयच भारी वाटत होतं.
काय काय सांगाल तुम्ही, म्हणजे कसा अनुभव होता तुमचा या फिल्मला घेऊन?
म्हणजे असं आम्ही फ्री मध्ये सगळं हे मन मोकळं करून सगळं काम केलंय.
सरांबद्दल काय सांगाल, शेखर बापूंबद्दल?
आम्ही तर त्यांच्यावर त्यांच्यावर लय भारी वाटतं म्हणजे, कारण की आता बरेच लोक येऊन जाते, ते आमचं नाव असं ह्याला येतात, ते मीडियाला त्याला यायला लागलं ना, पण आम्हाला बरेच लोक येऊन शानी भेटून पण जातात, भारी वाटतं ते.
हम्म, हम्म, हम्म. काय म्हणतायत लोक, काय म्हणतायत, काय प्रतिक्रिया आहेत लोकांना?
परत लोक म्हणतात ते लयच भारी काम केलंय आणि जास्त नाव कमावणार आहे तासगाव जिल्ह्यात, म्हणजे तासगाव तालुक्याचं नाव आलंय पुढं, त्यामुळे लयच भारी वाटतंय म्हणून सांगते ते. म्हणून बरेच लोक येतात.
अ, तुम्ही पण तमाशामध्ये नृत्य करता, डान्स करता, मग तुम्हाला असं कधी वाटलेलं का की म्हणजे जिथं आपण तमाशामध्ये काम करत असताना लोक टाळ्या शिट्ट्या ह्या सगळ्या गोष्टी असतात, कधी कधी तुम्हाला काही अडचणींना देखील सामोरं जावं लागतं, तर आज एवढ्या म्हणजे गोव्या गोव्यामध्ये जे जगातल्या सगळे सिनेमा किंवा एवढे मोठमोठी लोक जे जगातले सिनेमा सृष्टीतले आहेत ते तुम्हाला पाहिलं, त्यांनी तुमचं अ, तिथं निवड केली, तर ते कसं वाटतंय हे सगळं बघून तुम्हाला?
होय, तर लयच भारी वाटणार आहे मग ते मला तर. म्हणजे आता मन असं फिरल्यावानी होणार तिथं.
असं आहे. आणि भविष्यात काय अजून, म्हणजे अजून बाकी काय तुम्ही करता, फक्त तमाशामध्येच
तमाशा, जागरण, ऑर्केस्ट्राला त्याला जातोय.
ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही करता असं आहे.
हा,
मग कसं असायचं शूटिंगच्या वेळेचा काय अनुभव सांगाल तुम्ही?
शूटिंगच्या वेळेला आमचे अवतार लय वेगळे असायचे, पण आम्हाला मज्जा लय यायचं, कारण की ते डायलॉग म्हणलं का लयच भारी वाटायचं परत.
भीती वगैरे काय वाटायची का?
नाही नाही, तसले अजिबात नाही.
काय भीती नव्हती वाटत? शेखर बापूंनी काय भीती सगळी अं,
आणि पण <laughs> नाही, अरे सगळं मन आम्ही मोकळं घेऊन शाने सगळं काम केलंय त्यात.
होय ना?
म्हणजे पहिलं पहिलं कॅमेऱ्याच्या पुढं असं आलं का नाही, आम्ही कॅमेऱ्यातच बघायचं फट्टे जास्त. मग परत अजून हे करायचं, मग परत आम्ही मनातल्या मनात म्हणायचं असं कॅमेऱ्याकडे बघायचं नाही. परत ते पप्पा म्हणायचं कॅमेरा आला का कुणा सगळ्यासनीच भ्या वाटतंय म्हणून सांगायचं, असं वाटायचं एकाकडे.
म्हणजे बापू तुम्ही मला हे रेखाचं आपल्याला हे झालं, परंतु ह्याच्या पाठीमागे म्हणजे ऑफ कॅमेरा बोलताना मी त्यांच्यासोबत ज्यावेळेला चर्चा केली त्यावेळेला त्यांनी देखील ह्या गोष्टी म्हटल्या की ह्या गोष्टी जास्त लाईमलाईटमध्ये नको. सतरा वर्षाचा त्यांचा हा सगळा संघर्ष आहे, म्हणजे अजूनही ते त्यांचं इकॉनॉमिकली असेल किंवा ह्या सगळ्या गोष्टीतून ते काय म्हणू शकतो आपण स्ट्रगल करतायत त्या सगळ्या गोष्टीतून पण, परंतु एवढ्या विपरीत परिस्थितीत त्यांनी ह्या काय म्हणू शकतो आपण ज्यांना मुलींना घेऊन एवढ्या मोठ्या ठिकाणी त्यांना पोहोचवलं, किंवा त्याच्या अगोदर देखील त्यांची धोंडा आणि पॅम्पलेट नावाची जी शॉर्ट फिल्म आली होती, अजून एक मला गोष्ट ॲड करायची, पॅम्पलेट नावाची त्यांची जी शॉर्ट फिल्म होती ती देखील इफ्फीमध्ये होती, म्हणजे सलग त्यांची दुसरी शॉर्ट फिल्म इफ्फीमध्ये गेलेली आहे. तर काय सांगाल तुमच्या प्रवासाबद्दल, काय सांगाल?
खरं तर भारी वाटतं हे सगळं आणि सतरा वर्ष गेलेली कळत नाहीत कधी गेली आणि काय ते. सुरुवात केली होती, काय तर करायचं होतं म्हणून केली होती सुरुवात आणि काम करत गेलो. आज उद्या कधीतरी संधी मिळेल, कोणीतरी बघेल, कोणाला तर काम आवडेल, कोणतरी माणूस आपल्या बाजूने उभा राहील आणि आपल्याला हात देईल. आणि मग ती कामं करत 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 सतरा वर्ष गेलेली. आता मला वाटतं की अरे सतरा वर्ष <laughs> गेली.
नाही नाही ती गेलेली नाही, तर ती तुमची सगळी पेरणी होती, पायाभरणी होती.
करेक्ट आहे.
पण दुसरा कुठला एखादा व्यक्ती असता तर म्हणजे एवढ्या सगळा म्हणजे एवढा प्रिझर्वेन्स किंवा एवढा संयम ठेवणं आणि काय हाताला भेटत नसताना तर तो माणूस मला नाही वाटत की कदाचित तो टिकला असता टिकला नसता. पण ही प्रेरणा येते कुठून किंवा म्हणजे हे काय हे कुठून म्हणजे ह्या गोष्टी सगळ्या?
खरं तर काय होतं, ज्या म्हणजे मी जिथनं गावातनं गेलो होतो सिनेमा फिल्म आणि हे सगळं करायचं म्हणून, त्यावेळेला तर काय डिजिटल किंवा असं काय नव्हतं, हे सगळं मॅगझिनवरच फिल्म होते, त्यामुळे खूप अवघड होतं. मग आता इथनं गेलो होतो मी, तर मला करायचं होतं म्हणून मी गेलो होतो गावातनं. आणि फिल्म करत असताना तिथे गेल्यानंतर तिथला जो माझा अनुभव होता, म्हणजे मी एक शॉर्ट फिल्म लिहिली होती मी ज्यावेळेला एक दोन फिल्म असिस्ट केल्यानंतर, आणि मग ते सगळं खर्चिक होतं, म्हणजे डीव्ही कॅम होते तर ती डीव्ही विकत घ्यायला लागायच्या, आणि मग ते कॅमेरा कुठून आणायचा, मग ऍक्टर कोण असणार, मग ऍक्टर येणार तर मग त्याला ते पैसे येणार, मग सगळं प्रोफेशनल होतं आणि त्याला एक बजेट लागणार होतं. आणि मग थोडंसं निगेटिव्ह वातावरणच होतं की हे करायचं म्हणजे अरे शक्य नाहीये असं होतं. मग मी बाहेरनं ठरवलं की जर शक्य नाहीये किंवा कोण जर आपल्याला उभं राहणार नसेल तर आपण जोपर्यंत लोक आपल्याकडे बघत नाही तोपर्यंत आपण नाचत राहिलं पाहिजे, आपण करत राहिलं पाहिजे. आणि मग तशातला तो प्रकार आहे. मग ते मी करत राहिलो, इतक्या वर्ष करत राहिलो करत राहिलो आणि ह्या सगळ्या वेळेमध्ये मी स्वतःला पण घडवत राहिलो ना, म्हणजे वेळ जरी गेला समजा हा तरी मी ह्या ह्याच्यामध्ये दहा अकरा शॉर्ट फिल्म्स केल्या, त्या सगळ्यांचे वेगळे विषय आहेत.
हम्म
माझ्याकडं मी लिहिलेल्या काही फिल्म्स आहेत आता, तर त्या मी लिहिल्या किंवा काही गोष्टी आहेत. तर मग ह्या सतरा वर्षामध्ये मी ह्या गोष्टी केल्या किंवा हे लिहून ठेवलं किंवा माझ्याकडे आता गोष्टी आहेत, तर हे सगळं केलंय मी ह्या सतरा वर्षामध्ये. त्यामुळे मला कदाचित ते आता वाटतच नाही की अरे सतरा वर्ष गेलेत म्हणून.
<laughs> नाही नाही, सतरा वर्षाचं तुमचं एकदम डिवोटेडली ह्या सगळं काम आहे आणि त्याचीच फलश्रुती म्हणजे रेखा असेल, पॅम्पलेट, ह्या गोष्टी.
<laughs>
त्यांना विचारलं मी, तर आता तुम्ही सांगा की तुम्हाला ज्या वेळेला कळलं कळलं कळल्यानंतरच तुमचे रिॲक्शन काय होते आणि कसं वाटलं म्हणजे त्यावेळेला?
मला पॅम्पलेटच्या वेळेला पण संतोष पाटोळे सर फोन करून सांगितला होता. मी ट्रेनमध्ये होतो आणि इमोशनल मुवमेंट होती खरं तर, कारण तिथं फिल्म लागणं हे सगळ्या मेकरचं स्वप्न आहे इफीचं. मग मला परत ते डोळ्यात पाणी आलं, मी जरा इमोशनल माणूस आहे, मला डोळ्यात पाणी आलं होतं. आणि आता इफीचं का आलं त्यावेळेला त्यांनी सांगितलं, त्यावेळेलाही तसंच झालं, मला कळे ना काय करू, कुणाला फोन करू, असं झालं होतं. मग सगळ्यात पहिलं सरांना फोन केला, मॅमना फोन केला, रवी सरांना आणि मेघना मॅमना, त्यांना सांगितलं, मग परत सगळ्या टीमला सांगितलं. तर ते फिलिंग त्यावेळेला ते खूप वेगळं आहे, कारण तिथं फिल्म जाणं आणि हे शब्दांच्या पलीकडे असल्यासारखं आहे सगळं.
बरोबर. म्हणजे तुमचे जसे तुम्ही लोकांचे डोळे बघून कास्ट करता तसं तुमच्या डोळ्यातच ह्या सगळ्या भावना व्यक्त होत आहेत. बाकी म्हणजे काय, आता तुम्ही काय एवढ्यावरती थांबणार नाही, म्हणजे तुमची अं, जे फायर आहे किंवा तुमचं जे पॅशन आहे हे तुम्ही एवढ्या विप- अं, एकदम रिव्हर्स कंडिशन मध्ये देखील इथपर्यंत आला, म्हणजे भविष्यात पण तुम्ही फार मोठा पल्ला नक्कीच गाठणार आणि त्या देखील त्यासाठी देखील शुभेच्छा. काय विजन आहेत भविष्यात? काय आता फिल्म्सचे ऑफर येत असतील तिथे गेल्यानंतर वगैरे?
नाही, आता तिथे गेल्यानंतर असतात निर्माते आणि ते सगळे. तर फिल्म लिहून झाली आहे एक, आता फिल्म करायची होती आणि आता मिटिंग करणार आहे, तर बघूया फिल्म लवकर चालू होईल असं वाटतंय.
तुम्ही म्हणजे बऱ्यापैकी जे अ, सामाजिक विषय आहेत अ, त्याच्यामध्ये तुम्ही हे सगळं प्रेझेंट केले, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, भविष्यात पण तुमचं असेच जे सोशल इश्यूज जे आहेत त्याला घेऊनच करणं असणार की असं तसं काय नाही?
नाही, सगळं तो अँगल तर असणारच आहे, म्हणजे काहीतरी सांगणं हे प्रत्येक फिल्ममध्ये असणारच आहे एखाद्या विषयाला घेऊन.
हा, ते बरोबर. हा.
फक्त ते करत असताना प्रेक्षकांचा पण विचार, म्हणजे कमर्शियल फिल्म करत असेल तर मग ते थिएटरला कोण लोक येणार आहेत, काय येणार आहेत, तो सगळा विचार पण करावा लागणार आणि तो सगळा विचार असणार. पण सगळ्या गोष्टी म्हणजे शॉर्ट फिल्म्स पुढे जाऊन अजून क- करेनच मी किंवा फिल्म करेनच, तर त्या सगळ्यामध्ये काही ना काहीतरी सांगणं असणारच आहे माझं, की मला वाटतं की मला जे सत्य कळालंय तर मला वाटतंय की अरे हे असं असं आहे आणि हे लोकांना कळालं पाहिजे. मग त्याचं कदाचित सांगण्याची पद्धत वेगळी असू शकेल काहीतरी, मग ते खूप रॉ किंवा एंटरटेनमेंट पण असेल त्याच्यात.
बरोबर.
मग ते आता जशी फिल्म असेल त्या पद्धतीनं ते ते मी करत जाईन.
हे इश्यू जे आहेत ते तुम्ही एवढ्या मोठ्या प्लॅटफॉर्मवरती तुमच्यामुळे आलेत, येत आहेत आणि भविष्यात देखील येतील, तर त्याचं कुठेतरी समाधान तुम्हाला वाटत असेल की ज्या प्रश्नांना कधी कोणी हात घातला नाही, जे प्रश्न कोणी प्रेझेंट केले नाही, एक्सप्रेस केले नाही, ते तुमच्या माध्यमातून येत आहेत, तर कसं वाटतंय त्या गोष्टीबद्दल?
खूप खूप चांगलं वाटतंय. एकतर फिल्म कशी आहे, फिल्म साधारण स्त्रियांवर बोलणारी फिल्म आहे रेखा, आणि त्याच्यामध्ये एक चांगली गोष्ट काय झाली आहे की ह्या दोघींच्या बाबतीत की ह्या विशिष्ट समाजाला काहीतरी एक टार्गेट असतं की हे म्हणजे असंच आणि ते म्हणजे तसंच.
बरोबर.
आता फिल्मशी काही संबंध नाहीये, तरीही मला ते चांगलं वाटतंय की कमीत कमी यांना लोक त्या अँगलनं आता बघायला तर लागते की बाबा ही लोक म्हणजे फक्त काहीतरी वाईटच काम करणार असं काही नाही, ही लोक काहीतरी चांगले करू शक-, शकतात कधी, ज्यावेळेला कुणीतरी हात दिला तर. जोपर्यंत माणसाला आपण हात देत नाही तोपर्यंत तो त्यातनं बाहेर येत नाही. आणि हे या फिल्मच्या अनुषंगानं झालं, हा एक मोठा मला खरं तर आनंद आहे, मला ते भारी वाटतंय. हा, आत्ता एक स्वराज्य महोत्सव झाला महाराष्ट्र शासनाचा, तर त्याच्यामध्ये आपण फिल्म पाठवली होती आणि त्या बेस्ट फिल्मचा त्याला सर्वोत्कृष्ट चित्रपट, लघुचित्रपट रेखा, सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक मला आणि सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचं माया पवार, असे तीन प्राईज आपल्याला तिथं मिळाले होते.
महाराष्ट्र गव्हर्नमेंट.
हो हो हो. आणि ती खूप आनंदाची आणि अभिमानाची गोष्ट आहे आमच्या आमच्या सगळ्यांसाठी. आता मुळात इफ्फी म्हटल्यानंतर त्यांना माहीतच नाही की इफ्फी काय, किंवा आम्ही फिल्म करत असतो.
ते तुम्ही कसं समजून सांगितलं?
हा हा आम्ही ज्या वेळेला रिहर्सल करतानाच आम्ही सांगितलं होतं की आपण काहीतरी करतोय चांगलं, कुठंतरी रिकग्नाइज होईल, त्याच्यातनं काहीतरी मार्ग निघतील, ही फिल्म झाल्यानंतर कोणतरी अजून तुम्हाला फिल्ममध्ये घे घेतील, किंवा हे मार्ग आहे की हा रस्ता आहे आणि ह्याच्यात काय होतं की अनेक लोक मिळतील, अजून कामं होतील, काहीतरी म्हणजे काय असतं की आपण एका राऊंडमध्ये अडकल्यानंतर काहीतरी एक दिवा दिसणं किंवा काहीतरी एक दिसतं ना आपल्याला, तर ते तसा प्रकार हा आहे असं मी त्यावेळेपासून त्यांना सगळ्यांना समजवत होतो.
बरोबर बरोबर.
पण आता कसं आहे, त्यांना इफ्फी आणि हे सगळं काय मला वाटतं की माहीत नसणार आणि फक्त फेस्टिवल माहिती होतं.
हम्म हम्म.
आता हे सगळ्या इंटरव्ह्यू होत आहेत, बातम्यांना येत आहेत, तर ते मला वाटतं की त्यांना आता होत असेल की अरे हे काहीतरी खरंच चांगलं काहीतरी केलं.
त्यांचा फीडबॅक तुम्हाला काय की बाबा लोक येत आहेत किंवा काय, ते तुम्हाला काय सांगतायत?
ते ते खूप आनंदी आहेत, ते खूप आनंदी आहेत या दोघी पण. आणि एवढं रिकग्नायझेशन आतापर्यंत मिळालेलं नाही ना, त्यामुळे त्या दोघी खूप आनंदी आहेत. आणि इफ्फीचं पण अजून त्यांना माहित नाही की ते किती मोठं आहे तिथं. तर ते मी पण एक्साइट आहे की तिथे गेल्यानंतर यांच्या रिॲक्शन काय आहे, त्यांना तिथे गेल्यानंतर खूप बरं वाटेल.
नाही, म्हणजे ही फार मोठी गोष्ट आहे की म्हणजे ते स्वतः तमाशा कलावंत आहेत, म्हणजे त्याकडे बघण्याचा बी बहुतांश लोकांचा दृष्टिकोन हा वेगळ्या पद्धतीचा राहतो.
आणि
त्यात ते पारधी समाजातून येतात आणि आता आपण ज्या ठिकाणी बसलोय म्हणजे त्यांचं घरं देखील मागे काहीतरी जळाली होती वगैरे, हे ते अशा लोकांना घेऊन शॉर्ट फिल्म बनवणं आणि ती इफ्फीपर्यंत पोहोचणे, तिथे नॉमिनेट होणे ही खरंच फार मोठी गोष्ट आहे. म्हणजे ती एकदम काय म्हणू शकतो, एवढं मोठं ते कष्टातून ते फलसाध्य झाले की त्याला फार मोठी विजन लागते, म्हणजे ते सहजासहजी ही गोष्ट होत नसते. तर काय सांगाल शेवटी, तुम्ही काय सांगाल ह्या सगळ्या ह्याच्यातून,
तरी आमचं घर जळलं तरी आमचं मन लय नाराज, पण सरांनी आम्हाला बहु लय म्हणजे लय शिकवलं.
म्हणजे तुमच्या आयुष्यात एवढा बदल होईल असं वाटलेलं का
नाही वाटलेलं होतं एवढं, तरी आम्हाला धीर दिले सरांनी.
तुम्हाला? वाटलेलं का तुमच्या आयुष्यात एवढा बदल होईल?
नाही.
कधी वाटलेलं का? लोक म्हणजे जे खालून आपल्याला कधी कधी तमाशामध्ये बऱ्याच गोष्टी तुम्हाला सामोरं जावं लागतं, तर आज एवढी चांगली चांगली लोक किंवा बरीच लोक तुमचं येऊन इथे कौतुक करतायत, तर असं कधी वाटलं होतं का तुम्हाला?
नव्हतं. तमाशात लय वेगळी गोष्ट असते, कारण की खालची खाली बसलेली माणसं घाण्याच नजरेनं बघत असतात. बरे ब- बऱ्यापैकी लय जास्त भारी वाटतंय आम्हाला हे.
तासगाव सांगलीचा अभिमान झालाय तुम्ही आता, म्हणजे नुसतं तासगाव सांगलीचाच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राचा तुम्ही अभिमान झालाय आणि महाराष्ट्राच्या शिरपेचात तुम्ही मानाचा तुरा रोवलाय. तर आज आपल्यासोबत ही जी रेखा शॉर्ट फिल्म आहे तर त्याचे दिग्दर्शक शेखर रणखांबे सर, त्यासोबत माया पवार, तमिना पवार ह्या जे मुख्य पात्र आहेत ह्या ह्याच्यामधले शॉर्ट फिल्ममधले, तर ह्यांनी आपल्यासोबत हितगुज साधलं, संवाद साधला आणि ही जी सगळी जर्नी होती, ह्याच्या पाठीमागचा जो सगळा प्रवास होता, सगळा संघर्ष होता, ही त्यांनी त्यांच्या भाषेत त्यांच्या शब्दात व्यक्त होण्याचा प्रयत्न केला. आज वेळात वेळ काढून तुम्ही Special गोष्टला मुलाखत दिली, हितगुज साधला, त्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार आणि भविष्यातील वाटचालीस देखील अजून माझ्या मनापासून शुभेच्छा आहेत आणि अजून तुम्ही मोठमोठे टप्पे गाठाल.
धन्यवाद.